नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि भगिनींनो, कृषीदर्शन कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. खरं तर शेती करत असताना जमिनीची सुपीकता टिकवून ठेवणं ही काळाची गरज बनली आहे आणि यासाठी अन्नद्रव्य, एकात्मिक अन्नद्रव्य पद्धतीचा वापर करणं फार महत्त्वाचं आहे. ऊस पिकाचा जर विचार करायचा झाला तर ऊस पिकासाठी एकात्मिक अन्नद्रव्य पद्धतीचा वापर जर आपण केला आणि सेंद्रिय, रासायनिक आणि जैविक खतांचा समतोल पद्धतीने वापर केला तर आपण यातून चांगलं उत्पादन मिळवण्यासोबतच जमिनीची सुपीकता टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला हे मदत करणारं ठरणार आहे. अडसाली हंगामात ज्या ऊसाची आपण लागवड करतो त्याची पूर्ण वाढ होण्यासाठी 16 ते 18 महिन्याचा कालावधी लागतो आणि 1 ते 2 खोडवे घेतल्यानंतर साधारण 3 वर्ष हे पीक शेतामध्ये राहतं. या 3 वर्षांमध्ये आपल्याला जमिनीतील अन्नद्रव्य घटक आणि जमिनीची सुपीकता टिकवून ठेवणं आव्हान असतं आणि यासाठी आपण एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन पद्धतीचा अवलंब करायला पाहिजे. आजच्या कार्यक्रमात आपण यालाच अनुसरून चर्चा करणार आहोत. तज्ज्ञ म्हणून आपल्यासोबत आहेत प्राध्यापक doctor Ashok Dattatray Kadlak sir. Sir नमस्ते, कार्यक्रमात स्वागत.
नमस्ते.
नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर कडलग सर हे प्रमुख शास्त्रज्ञ आहेत, त्याचबरोबर ऊस पीक उत्पादन व संरक्षण विभाग, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट, मांजरी, Pune या ठिकाणी ते सध्या कार्यरत आहेत. सरांचा प्रदीर्घ असा अभ्यास आहे यावरील. सर, सुरुवातीला आपण ऊस पीक लागवडीचे जे वेगवेगळे हंगाम आहेत या हंगामांविषयी आपण काय सांगाल?
आपल्या महाराष्ट्रामध्ये 3 हंगामामध्ये ऊस घेतला जातो. त्यातला पहिला जो हंगाम आहे तो अडसाली हंगाम म्हणून आपण त्याला म्हणतो. या अडसाली हंगामामध्ये ऊसाची लागवड ही जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये केली जाते. दुसरा जो हंगाम आहे तो पूर्व हंगाम आहे, याची लागवड साधारणतः ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये केली जाते. आणि तिसरा जो हंगाम आहे तो सुरू, त्याची लागवड डिसेंबर आणि जानेवारीमध्ये केली जाते.
बरं.
आणि ह्या तिन्ही हंगामातील ऊस फेब्रुवारीमध्ये तुटला गेला तर आपण त्याचा खोडवाही राखू शकतो.
सुरुवातीला आपण एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन म्हणजे काय हे सांगावं आणि त्याचबरोबर ते अडसाली ऊसासाठी का करणं गरजेचं आहे हे पण सांगावं.
पर्यावरणाला पूरक जे अन्नद्रव्य पुरवठा करण्याचे स्रोत आहेत, मग त्याच्यामध्ये सेंद्रिय आहेत, रासायनिक आहेत, जैविक आहेत, ह्या सगळ्या स्रोतामधून वनस्पतीला म्हणजे ऊस पिकाला जे अन्नद्रव्य उपलब्ध होतात की ज्यामुळे जमिनीचं आरोग्य अबाधित राहून ऊस पिकाची उत्पादन शाश्वत होते, ही जी खतं प्रणाली आहे त्याला एकात्मिक अन्नव्यवस्थापन असे म्हणतात.
पण मग अडसाली ऊस पिकासाठी आपण हे का करणं गरजेचं आहे?
अडसाली पिकाला करणं गरजेचं आहे, याबरोबर पूर्व हंगामीला करणं गरजेचं आहे, सुरू हंगामाला करणं गरजेचं आहे, खोडव्याला करणं गरजेचं आहे.
परंतु हा जो अडसाली हंगाम आहे याचा कालावधी साधारण 16 ते 18 महिन्याचा असतो आणि त्याचा खोडवा साधारण पुन्हा एक 12 ते 13 महिन्यापर्यंत राहतो. हा एक प्रदीर्घ कालावधी असतो. या कालावधीमध्ये आपल्याला ही जी अन्नद्रव्याची उपलब्धता असते की ज्यामुळे आपल्याला उत्पादन अधिकचं मिळेल, नुसतं उत्पादन मिळणार नाही पण त्याचा साखर उतारही चांगला मिळेल, यासाठी आपल्याला हे एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन करणं अत्यंत गरजेचं आहे. हे करत असताना नेमकं होतं काय, तर हे ज्यावेळेस एकात्मिक पद्धतीने केलं जातं त्यावेळेस पिकाच्या वाढीची जी अवस्था आहे त्या वाढीच्या अवस्थेनुसार ती ती अन्नद्रव्ये त्या ऊस पिकाला मिळतात आणि आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळतं आणि उत्पादनाची प्रतही चांगली मिळते.
बर. पण मग सर, आता एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनाचे जे वेगवेगळे घटक आहेत ते कोणते आहेत?
प्रामुख्याने तीन घटक असतात. पहिला घटक आहे तो सेंद्रिय खते, दुसरा आहे रासायनिक खते आणि तिसरा आहे जैविक खते. आता जी सेंद्रिय खते मी जी आपल्याला सांगितलं जो पहिला घटक आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये भर खते आणि जोड खते असे येतात. आता भर खतामध्ये मग आपलं शेणखत आलं, कंपोस्ट खत आलं, गांडूळ खत आलं, कोंबडी खत आलं, की ज्याची जी क्वांटम आहे, क्वांटिटी आपल्याला जास्त प्रमाणात द्यावं लागते, अन्नद्रव्याचं प्रमाण कमी असतं. आणि जी जोड खते असतात त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खाद्य आणि अखाद्य पेंडे असतात. त्याच्यामध्ये करंज पेंड आली, निंबोळी पेंड आली, भुईमुगाची पेंड आली, कपाशीची पेंड आली, याच्यामध्ये अन्नद्रव्याचं प्रमाण थोडं जास्त असतं भर खतापेक्षा, म्हणून त्याला जोड खतं म्हणतात. हा एक भाग झाला. दुसरा जो रासायनिक खताचा भाग आहे त्याच्यामध्ये साधारण एक तीन प्रकारची रासायनिक खतं असतात. एक असतं नत्रयुक्त खते, स्फुरदयुक्त खते, पालाशयुक्त खते, संयुक्त खते आणि मिश्र खते असे वेगळे असतात. नत्रयुक्त खतामध्ये मग युरिया आलं, अमोनियम सल्फेट आलं. स्फुरदयुक्त खतामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट आलं, डायअमोनियम फॉस्फेट आलं. आणि पालाशयुक्त जी खते आहेत त्याच्यामध्ये म्युरेट ऑफ पोटॅश आलं आणि सल्फेट ऑफ पोटॅश आलं. आणि जे मग जी संयुक्त खतं आहे त्याच्यामध्ये 19-19 आहे, 15-15 आहे, 8-8 आहे, जी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटने जी नवीन ग्रेड डेव्हलप केलेली आहे.
बर.
आणि जी मिश्र खते आहेत ती शेतकरी त्याच्या शेतावरती ती बनवून ती वापरली जातात. अशा पद्धतीने ही दुसरा घटक आहे. आणि तिसरा घटक जो आहे तो जैविक खतांचा आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे जैविक खतं असतात. मग काही नत्र स्थिर करणारे असतात, काही स्फुरद विरघळवणारे असतात, काही पालाश विरघळवणारे असतात, काही अन्नद्रव्याची हालचाल वाढवणारे असतात, काही सूक्ष्म अन्नद्रव्याची उपलब्धता वाढवणारे असतात. अशा पद्धतीने तीन वेगळे घटक असतात आणि तिन्ही घटक एकमेकाला पूरक असतात. कारण आपण ज्याही काही निविष्ठा आपण वापरू, मग त्या सेंद्रिय स्वरूपात असतील, रासायनिक स्वरूपात असतील किंवा जैविक स्वरूपात असतील, हे जर एकत्र असेल तर त्याची कार्यक्षमता वाढते आणि कार्यक्षमता वाढली की पर्यायाने जमिनीचं आरोग्य सुधारतं आणि पिकाची उत्पादकता वाढते.
आता अडसाली हंगामातील ऊस पिकाची खत मात्रा काय आहे आणि ती देण्याची पद्धत कशा प्रकारे आहे?
नत्राचं प्रमाण हे 400 किलो प्रति हेक्टर आहे, स्फुरद हे 200 किलो प्रति हेक्टर आहे आणि पालाशी 200 किलो प्रति हेक्टर आहे. ही त्याची खतं मात्रा आहे. आता ही विभागून द्यावी लागते. विभागून का द्यावे लागते? कारण नत्रयुक्त खतं याचं विघटन लवकर होतं आणि विघटन लवकर झाल्यामुळं पिकाच्या गरजेनुसार त्याला घेणं गरजेचं असतं.
बर.
ते त्याच्या जेवढी गरज आहे तेवढंच घेतं आणि ते लवकर विघटन होत असल्यामुळे त्याचा अपव्यय होण्याची शक्यता जास्त असते. म्हणून नत्रयुक्त खते आपल्याला 4 विभागात विभागून द्यावे लागतात. पहिला जो भाग आहे तो समजा 400 किलो नत्र आपल्याला प्रति हेक्टर द्यायचा आहे अडसाली ऊसासाठी, तर त्याचा जो 10% भाग आहे तो म्हणजे 40 किलो नत्र आपल्याला हे लागणीच्या वेळेस द्यायचं आहे. नंतर 6 ते 8 आठवड्याने 40% द्यायचं आहे.
त्याच्यानंतर परत 8 ते 16 आठवड्यांनी आपल्याला 10% द्यायचं आहे आणि उर्वरित जी 40% मात्रा आहे ती मोठी बांधणी ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस द्यायची आहे.
हं.
हे झालं नत्रखताच्या बाबतीमध्ये. हे चार विभागांना काय द्यायचं, कारण नत्रखत जमिनीमध्ये घातल्यानंतर साधारणतः एक 6 तासामध्ये त्याची उपलब्धता सुरू होते.
हं.
आता दुसरे जे दोन खतं आहेत ते स्फुरदयुक्त खतं आणि पालाशयुक्त खतं आहे, याची आपण 2 हप्त्यामध्ये विभागणी करून देतो.
हं.
पहिला जो हप्ता आहे स्फुरदाचा आणि पालाचा हा लागणीच्या वेळेस देतो आपण, आणि जो राहिलेला जो अर्धा हप्ता दोन्ही खतांचा आहे तो आपण बांधणीच्या वेळेस देतो.
हं.
आता हे दोनच का करायचे, कारण हे नत्रयुक्त स्फुरदयुक्त खते आणि पालाशयुक्त खते आपण जमिनीत टाकल्यानंतर ते पहिल्यांदा मातीच्या कणांशी संयोग पावतात आणि हळूहळू मग ते पिकाला उपलब्ध होतात. म्हणून ही आपल्याला ही अर्धी मात्रा ही लागणीच्या वेळेस द्यावी लागते आणि उरलेली अर्धी मात्रा ही बांधणीच्या वेळेस द्यावी लागते, कारण बांधणीनंतर ऊसाची वाढ जोमाने होते आणि त्यावेळेस आपल्याला या अन्नद्रव्याची गरज जास्त भासते, म्हणून हे दोन याच्यामध्ये आपल्याला ती विभागून द्यावे लागतात.
हं. बऱ्याच वेळा या रासायनिक खतांचा वापर आपण ठिबक सिंचनाच्या माध्यमातून ऊस पिकाला करतो. तर ठिबक सिंचन वापरताना रासायनिक खतांचा नेमका वापर कसा करायला पाहिजे?
जो आपण ठिबक सिंचनाचा वापर केल्यानंतर जी आपण अन्नद्रव्य देतो खताच्या माध्यमातून, तर त्याची जी मात्रा आहे आपल्याला ती 20% कमी होते आणि पाणी जे आपण देतो ऊसा पिकाला देतो त्याची साधारण 40% पाण्याची बचत होते.
बरं.
म्हणजे खताची जी 20% मात्रा आपली कमी झाली, 40% पाणी वाचलं, तर हे वाचलेलं पाणी आणि खत आपल्याला एक दुसऱ्या पिकासाठी वापरतात.
हं.
म्हणून हा आपण प्रत्येक शेतकऱ्याने याचा निश्चित विचार करावा. आता हे द्यायचं कसं, तर ही जी खतं आहेत ही साधारणतः आठवड्याच्या अंतराने आपण 20 हप्त्यामध्ये विभागून दिली तर निश्चित त्याचा चांगला फायदा होतो.
हं.
किंवा 15 दिवसाच्या अंतराने जर आपण 10 हप्त्यात विभागून दिली तर आपल्याला जमिनीचं आरोग्य अबाधित ठेवता येतं आणि पिकाची उत्पादन शाश्वत करता येते.
हं.
तर अशा पद्धतीने जर आपण याचं व्यवस्थापन केलं तर निश्चित आपल्याला याचा फायदा होतो.
हं.
आता याच्यामध्ये कोणती खतं वापरे हाही शेतकऱ्यांना बऱ्याच वेळा प्रश्न पडतो. तर युरिया एक साधारण की सहजासहजी शेतकऱ्याला मिळू शकतं, ते एकदम 100% हे विद्राव्य स्वरूपात आहे, तर ते आपल्याला देता येतं.
खरं आहे. हं. म्हणजे विद्राव्य स्वरूपाची खतं आपण देऊ शकतो.
खतं आपल्याला वापरायला लागतात.
हं.
मग त्यामध्ये 19-19 आहे, 20-20 आहे, 20-0-20 आहे किंवा 0-0-54 आहे. अशी जी विद्राव्य खतं आहेत ती जर आपण वापरली तर निश्चित आपल्याला त्याचा फायदा होतो. खताची मात्रा तर कमी होतेच, परंतु जी कार्यक्षमता असते ती पण वाढते.
हं.
आता आपण ज्यावेळेस जी आपली नेहमीची पद्धत आहे की असं ब्रॉडकास्ट करून देतात किंवा असं फोकून देतात, तर अशा पद्धतीने जर आपण दिलं तर त्याची फक्त 30% कार्यक्षमता असते नत्रयुक्त खताची.
हं. हां.
आता हीच जर आपण ठिबक सिंचनातून दिली तर आपलं 90% ती कार्यक्षमता जाते, म्हणजे इतका मोठा फरक त्याच्यामध्ये होतो. स्फुरदाची जर आपण नेहमीच्या पद्धतीने वापर केला तर 15%च कार्यक्षमता आहे.
हं.
15% याचा अर्थ असा की जर तुम्ही 100 किलो स्फुरद सिंगल सुपर फॉस्फेटच्या मार्फत जर जमिनीत घातलं तर 15 किलो पिकाला घेता येतं आणि 85 जमिनीतच राहतं.
हो.
ते जर तुम्ही ठिबक सिंचनामधून दिलं तर ही 15% जी त्याची कार्यक्षमता आहे ती 25-30% जाते, म्हणजे तुमचा त्याच ठिकाणी 50% खताची बचत होते.
अगदी खरं आहे. हं.
त्याचप्रमाणे जी पालाशयुक्त खते आहेत त्याची साधारण 60% कार्यक्षमता आहे, ती जर ठिबक सिंचनातून दिली ती 80 ते 90% जाते.
हं.
म्हणजे अशा पद्धतीने आपण एकच बदल केला की जी आपली नेहमीची पद्धत पाणी देण्याची आहे ती फक्त आपण ठिबकमध्ये आणली तर आपला इतका मोठा फायदा होतो.
हं.
त्याचबरोबर जमिनीची जी प्रत आज खालावत चाललेली आहे, जर आपण ठिबक सिंचनाचा वापर केला तर पाण्याची बचत होते, खताची बचत होते आणि आज जो जमीन खराब होण्याचा जो प्रकार आहे तो आपण काही प्रमाणात होतो कमी करू शकू आणि आपल्या पिकाचं उत्पादन शाश्वत करू शकू.
या अडसाली ऊस पिकाला जर सूक्ष्म अन्नद्रव्य आपल्याला द्यायची असतील तर त्याची खतमात्रा जी आहे ती कशा प्रकारची आहे?
तर सूक्ष्म अन्नद्रव्ये देताना शेतकऱ्याला मी या ठिकाणी आवर्जून सांगेल की तुम्ही माती परीक्षण करा, कारण सूक्ष्मद्रव्ये ही जरी कमी प्रमाणात लागत असली तरी ती जर जमिनीमध्ये उपलब्ध असतील, ज्यांच्या जी क्रांतिक पातळी असते त्याच्यावरती असतील तर आपण जरी वरून खतं घातली तर त्याला ते प्रतिसाद देत नाहीत. म्हणून माती परीक्षण करणं अत्यंत गरजेचं आहे. मी असं म्हणणार नाही की तुम्ही दरवर्षी माती परीक्षण करा, पण 3 वर्षात एकदा माती परीक्षण करा आणि ते केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की माझ्या जमिनीमध्ये जिथं मला ऊस घ्यायचा आहे त्याच्यामध्ये जी सूक्ष्म अन्नद्रव्ये आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने लोह, मंगल, जस्त आणि तांबे ही 4 महत्त्वाची आहेत की जी आपल्या पिकाला त्याच्या बोरॉन पण आहे त्याच्याबरोबर आणि मॉलिब्डेनम पण आहे, पण ही 4 महत्त्वाचे आहेत. याचं माती परीक्षण केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की यांची क्रांतिक पातळीच्या वरती खाली आहेत. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वसाधारणपणे 40% जमिनी ह्या लोहामध्ये कमतरता असलेल्या आहेत आणि 60% ह्या जस्तामध्ये कमतरता असलेल्या आहे.
बर.
मग हे ज्या आपल्याला केव्हा कळेल की आपण ज्यावेळेस माती परीक्षण केलं, मग एकदा का माती परीक्षण केलं आणि लोहाची क्रांतिक पातळी 4.5 ppm एवढी आहे, त्याच्या खाली असेल तर मग आपल्याला ऊस पीकमध्ये अडसाली असो, पूर्वहंगामी असो की सुरू असो की अडसाली असो, आपल्याला ती खतमात्रा द्यावी लागेल. त्याची खतमात्रा प्रति हेक्टर ही 20 किलो फेरस सल्फेट या प्रमाणात द्यायची आहे. आणि जस्ताची जर त्याच्या क्रांतिक पातळी, त्याची क्रांतिक पातळी 0.6 ppm आहे, त्याच्या खाली असेल तर आपल्याला 25 किलो झिंक सल्फेट हे द्यायचं आहे.
बर.
पण हे देत असताना आपल्याला एक काळजी घ्यावी लागते, ते जे झिंक सल्फेट किंवा फेरस सल्फेट आहे असं आपल्याला पिकामध्ये देता येत किंवा टाकता येत नाही जमिनीमध्ये, ते आपल्याला शेणखताबरोबर ते मिसळावं लागतं.
मिक्स करून द्यावं लागणार.
मिक्स करून त्याला 1 किंवा 2 दिवस ठेवायचं आणि नंतर आपण ते घालायचं. ते का घालायचं की हा जर आपण फेरस सल्फेट किंवा झिंक सल्फेट असंच जर आपण जमिनीमध्ये घातलं त्याचं भस्मीकरण होतं आणि मग पिकाला ते घेता येत नाही. ते भस्मीकरण होऊ नये म्हणून आपल्या शेणखतामध्ये मिसळावं लागतं.
अच्छा. हां.
आणि शेणखत मिसळायचं कारण असं आहे की जे शेणखतामध्ये असलेला जो ह्युमस नावाचा पदार्थ असतो तो ह्युमस ह्या लोहाला आणि जस्ताला धरून ठेवतो, त्याचं भस्मीकरण होऊन देत नाही आणि पिकाला त्याच्या गरजेनुसार ते उपलब्ध करून देतं. म्हणून ह्या सूक्ष्मद्रव्याची खतमात्रा देत असताना ती जरी क्षार स्वरूपात असली तर ती डायरेक्ट न टाकता शेणखताबरोबर मिसळून ती टाकावी, त्याचा निश्चित फायदा होईल. कारण या लोहामुळे जी साखर तयार करण्याची प्रक्रिया ऊसाच्या पानामध्ये होते ती वाढेल आणि ती वाढली की आपोआपच जी आपण रिकव्हरी म्हणतो ती पण वाढेल.
सूक्ष्म अन्नद्रव्य घटकांची माहिती आपण दिली, पण आता जैविक खतांकडे आपण येऊयात. जैविक खतांचा वापर कशा प्रकारे करायला पाहिजे?
असे काही जीवाणू आहेत किंवा असे काही जैविक खतं आहे की तुमचं 50% नत्राची खतमात्रा कमी करू शकता, स्फुरदाची कमी करू शकता, पालाची कमी करू शकता. आता वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटने एक असं जीवाणू खत शोधलं आहे की ज्याचं नाव असोटोबॅक्टर आहे. त्याच्यामध्ये 50% जी खतमात्रा नत्राची कमी होते. नंतर स्फुरद विरघळणारे जीवाणू आहेत, त्याला PSB म्हणतात, फॉस्फेट बॅक्टेरिया ते आहेत. नंतर पोटॅशियम सोल्युबल बॅक्टेरिया आहेत. अशी वेगळी जैविक खतं आहेत की ज्याच्यामुळे आपण जी अन्नद्रव्य रासायनिक खताद्वारे जमिनीमध्ये घालतो त्याची उपलब्धता वाढण्याचं काम जर कोण करत असेल ते जीवाणू करतात.
हं.
म्हणून हे अतिशय महत्त्वाचं आहे. हे वापरायचं कसं, तर सर्वसाधारणपणे एका हेक्टरला <clears throat> 10 kilo ॲसिटोबॅक्टर, 1.25 kilo स्फुरद जीवाणू यांचं 100 लिटर पाण्यामध्ये जर तुम्ही मिश्रण केलं आणि त्याच्यामध्ये जी आपण ऊस लावायची जी कांडी असते, 2 डोळ्याची असेल किंवा 1 डोळ्याची असेल, ती साधारण अर्धा तास त्या 100 लिटर पाण्यामध्ये जिथं आपण ॲसिटोबॅक्टर आणि स्फुरद जीवाणू मिक्स केले आहे त्याच्यामध्ये ठेवली आणि नंतर लागण केली तर आपल्याला ऊसाची उगवणही चांगली होते, ऊसाची अन्नद्रव्य शोषणाची अभिक्रिया पण वाढते आणि जमिनीत असलेल्या अन्नद्रव्याची उपलब्धता पण या दोन जीवाणूमुळे वाढली जाते.
हं, हं. हं. बरं. बरं.
तर अशा पद्धतीने याचा वापर निश्चित करावा. याचबरोबर अलीकडेच वसंतदादा इन्स्टिट्यूट एक एंडोफाईट नावाचं एक जीवाणू शोधले. ते जीवाणू आपल्या जमिनीत न देता आपण फक्त पिकावरती फवारणी करतो. 30, 60 आणि 90 दिवसांनी फवारणी केली की तो हवेतला नत्र पाण्यामध्ये साठवतो आणि पिकाला उपलब्ध करून देतो.
हं.
त्यामुळे सुद्धा उत्पादनामध्ये वाढ होते आणि साखर उताराही वाढतो. तर अशा पद्धतीने अनेक प्रकारची जी जैविक खतं आहेत ती वसंतदादा इन्स्टिट्यूटने आपण तयार केली आहे.
बरोबर.
याचबरोबर कृषी विद्यापीठाने पण बनवलेली आहेत.
हां.
या सगळ्यांचा शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीने वापर केला तर निश्चित फायदा होईल.
हं. सर, जैविक खतांबद्दल सांगताना आपण ओझरता उल्लेख केला जीवाणू खतांचा. जीवाणू खतांचे आणखीन काय फायदे आहेत?
जीवाणू खताचा फायदा असा आहे की एक त्याची उगवण क्षमता वाढते पिकाची.
बरं.
दुसरा भाग आहे की ज्या पिकामध्ये रोगप्रतिकारक शक्ती आहे ती वाढते.
हं.
त्याचबरोबर जमिनीची जी सुपीकता आहे ती सुपीकता अन्नद्रव्याची उपलब्धता वाढण्याच्या दृष्टिकोनातून मी या ठिकाणी सांगतो मला, ती पण वाढते. जमिनीची जी भौतिक रचना आहे त्याच्यामध्ये पण भौतिक रचना अर्थ जडणघडण, जी जमिनीमध्ये 3 प्रकारचे घटक असतात, मातीचे कण, रेतीचे कण, वाळूचे कण असतात, त्यांची एकमेव रचना व्हावी लागते.
हं, हं. हो.
ती रचना होण्यासाठी सुद्धा ही जैविक खते त्याला उपयोगी ठरतात.
हं.
आणि ते एकदा झाले की मग हा जमिनीतला हवा आणि पाणी यांचं प्रमाण सम होतं आणि ते झालं की जैवविविधता वाढते. जैवविविधता वाढली की दिलेल्या निविष्टांची कार्यक्षमता वाढते आणि पर्यायाने उत्पादनात वाढ होते.
हं. वाढ होते. आता रासायनिक खतांकडे आपण येऊयात सर. रासायनिक खतांचा कसा वापर करायला पाहिजे?
मी मगाशी तुम्हाला सांगते की आपल्याला माती परीक्षण करणं गरजेचं आहे.
बरं.
म्हणजे माती परीक्षण जर आपण केलं तर आपल्याला नेमकी खताची मात्रा देण्याचं एक सूत्र आपल्याला मिळतं किंवा मला उत्पादन घ्यायचं किती आहे, माझ्या जमिनीत अन्नद्रव्य किती आहे आणि मी पिकाला द्यावी किती, हे आपल्याला कळतं की ज्यामुळे जास्तीच्या प्रमाणात जी खतं जातात ती जाणार नाहीत, ती न गेल्यामुळे जमिनीची जी प्रत आज बिघडत चालली ती बिघडणार नाही आणि घातलेले खत मात्रा ही पिकाला योग्य पद्धतीने वापरता येईल आणि पर्यायाने उत्पादनात वाढ होईल, जमिनीचं आरोग्य होईल, पिकाची उत्पादन शाश्वत होईल.
हं. हं. हं.
आता हे देत असताना ही खतं नेमकी कुठली आहेत शेतकरी बांधवाला हे माहिती असायला पाहिजे.
हं.
ती 3 प्रकारची खतं प्रामुख्याने जास्त लागतात ऊस शेतीमध्ये.
हं. हो.
त्यात आहे नत्रयुक्त खत, स्फुरदयुक्त खत आणि पालाशयुक्त खत.
हं.
आता हे खत देत असताना नत्र, स्फुरद, पालाश याची मात्रा ठरलेली आहे सर्व पिकामध्ये. म्हणजे तुम्ही 2 भाग जर नत्र दिलं तर एक भाग तुम्हाला स्फुरद द्यावा लागतो, एक भाग पालाश द्यावा लागतो. ही मात्रा सर्वच पिकाला ठरलेली आहे.
हं. ठरलेली आहे.
तसं या अडसाली ऊसामध्ये 400 किलो नत्र आहे, 200 किलो स्फुरद आहे, 200 किलो पालाश आहे. तर हे आपण त्या पद्धतीने दिलं तर निश्चित फायदा होतो. आणि जर मी माती परीक्षण यासाठी म्हणतो तुम्हाला की एखाद्या जमिनीमध्ये नत्राचं प्रमाण अत्यंत कमी असेल तर आपल्याला ही जी मात्रा आपण 400 किलोची दिलेली आहे ती थोडी वाढवून द्यावी लागते, कारण ती वाढवून तर आपल्याला उत्पादन मिळणार नाही, म्हणून ती वाढवून द्यावी लागते.
वाढवावी लागेल.
माती परीक्षण यासाठी करायचे, ती जर जास्तीची असेल तर ती आपल्याला मात्रा कमी करता येते.
म्हणजे हा वापर माती परीक्षणाच्या अहवालावर अवलंबून आहे.
परीक्षणाला केला तर अत्यंत चांगला आहे.
हां.
आताही आपण सरळ खत मात्रा दिली की माझी जमीन चांगली आहे, ती शारपट नाही, ती चोपण नाही आहे, तिची निचरा प्रणाली चांगली आहे, अशा जमिनीमधली खतमात्रा आपण दिलेली आहे. पण आज तशी परिस्थिती राहिली नाही. आज काय झालं की पाण्याचा तरी वापर झाला, त्यामुळे काही ठिकाणी जमिनी क्षारपट झाल्या, काही ठिकाणी चोपण झाल्या. मग ही तिथं खतमात्रा देताना आपल्याला निश्चितच माती परीक्षण हा विषय घ्यावाच लागेल किंवा ते करावंच लागेल, तर आपल्याला अपेक्षित उत्पादन मिळेल, जमिनीची प्रत आपल्याला अबाधित ठेवता येईल.
जैविक खतं, रासायनिक खतं आणि सेंद्रिय खतांचा कसा वापर करायचा हे सांगितलं, पण आता आपण एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनाची चर्चा करतोय, तर यामध्ये तुम्ही या तिन्हीचा वापर आणि त्याचं प्रमाण याबद्दल काय विश्लेषण द्याल?
याच्यामध्ये साधारण 30 ते 35% हा सेंद्रिय खताचा समावेश असला पाहिजे, 35 ते 40% हा रासायनिक खताचा समावेश असला पाहिजे आणि उर्वरित 20 ते 25% जैविक खतं असली पाहिजे. अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर निश्चित आपल्याला दोन गोष्टी साध्य होतात. एक, जमिनीचं आरोग्य आपल्याला अबाधित ठेवता येतं आणि पिकाची उत्पादन शाश्वत करता येते. कारण असं नाही की मी यावर्षी 100 टन उत्पादन घेतलं आणि पुढच्या वर्षी मी 50-50 घेईल, तर असं करून चालणार नाही. तर आपल्याला सलग 50 टन जर प्रति हेक्टरी किंवा प्रति हेक्टरी उत्पादन घ्यायचं असेल तर आपल्याला एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन करावंच लागेल आणि ते करत असताना या तिन्ही खतांचा किंवा तिन्ही स्रोतांचा समावेश हा योग्य पद्धतीने केला गेला पाहिजे. कारण जोपर्यंत तुम्ही संतुलित खतमात्रा देत नाही तोपर्यंत तुम्हाला अपेक्षित उत्पादन मिळणार नाही.
एकात्मिक अन्नद्रव्य पद्धतीने आपण जर व्यवस्थापन करत असू आडसाली ऊसाचं, तर यासाठी माती परीक्षण अहवाल कितपत महत्त्वाचा आहे?
आपल्याला माझ्या जमिनीचं आरोग्य कसं आहे ते मला कळतं. आरोग्याचा अर्थ असा की माझ्या जमिनीचा सामू किती आहे, माझ्या जमिनीत क्षाराचं प्रमाण किती आहे, सेंद्रिय कर्बाचं प्रमाण किती आहे, तो अतिशय महत्त्वाचा आहे. सेंद्रिय कर्ब हा जमिनीचा आत्मा आपण म्हणतो त्याला, म्हणजे तुमचं त्याचं जे क्रांतिक पातळी आहे ती 0.6% आहे.
अच्छा.
त्याच्या खाली आलं तर ती जमीन खराब होण्याच्या मार्गावरती असं आपण म्हणतो. तो 0.6% पुढं आपल्याला राखावाच लागतो तो. त्याचं महत्त्व ह्या ऊस शेतीमध्ये असं आहे की तुम्ही जर 0.1% तुमचा सेंद्रिय कर्ब वाढवला तर हेक्टरी तुमचं 8 टन उत्पादन वाढतं, फक्त 0.1% तुम्ही वाढवला.
बर. हां.
पण ते वाढत असताना आपल्याला जी खतं देण्याची प्रणाली आहे ती समजून घेणं गरजेचं आहे. मग ते देत असताना ही जी मी आता यापूर्वी एक गोष्ट सांगितली तुम्हाला की विभागणी कशी करून द्यावी, त्या पद्धतीने केली तर निश्चित आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो.
सर, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये आपण कार्यरत आहात प्रमुख शास्त्रज्ञ या पदावर. या ठिकाणी बऱ्याच अंशी ऊस पिकावरती संशोधन खूप वर्षांपासून केलं जात आहे, पण सेंद्रिय, रासायनिक आणि जैविक खतांची निर्मिती या ठिकाणी होते का हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
वसंतदादा इन्स्टिट्यूट ही अशी इन्स्टिट्यूट आहे की ती पहिल्यांदा शेतकऱ्यासाठी ना नफा ना तोटा काम या तत्वावरती काम करते.
खरं आहे.
हे काम करत असताना आम्ही फक्त रासायनिक खताचा विचार करत नाही, फक्त जैविक खताचा विचार करत नाही किंवा फक्त रासायनिक खताचा विचार करत नाही. ह्या तिघांचा एकत्रित वापर कसा होईल या दृष्टीने आम्ही आमच्या उत्पादने निश्चित केलेली आहेत की जेणेकरून आम्हाला संतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापन ह्या ऊस पिकासाठी करता येईल. मग आमची जी रासायनिक खतं आहेत किंवा पहिल्यांदा मी तुम्हाला सेंद्रिय खताचं सांगेल की सेंद्रिय खतामध्ये आम्ही व्हर्मी कॉम्पोस्ट पण तयार करतो आमच्या शेतामध्ये. ते करत असताना काही आमच्याकडे काही जीवाणू असे आहेत की ते नायट्रोजन फिक्सर आहेत, काही सोल्युलायझर आहेत, काही मोबिलायझर आहेत, म्हणजे हालचाल वाढवणारे आहेत, विद्राव्य करणारे आहेत, या सगळ्यांची पण निर्मिती करतो. ते करत असताना रोग किडीचं नियंत्रण करण्यासाठी जैविक पद्धतीने काही आमच्याकडं उत्पादनं होतात.
बरं.
त्याच्यामध्ये प्रामुख्याने आमचं जी व्हाईट ग्रब आपण त्याला म्हणतो त्याचा प्रादुर्भाव खूप होतो आपल्या ऊस शेतीमध्ये.
हं.
तर त्याच्यासाठी ब्रुवेर नावाचं एक नवीन जीवाणू आम्ही शोधून काढले आहेत, ते त्याचं बंदोबस्त करतात. त्याचबरोबर जी रासायनिक खतं जी असतात त्याच्यामध्ये आम्ही मायक्रोसोल म्हणून आमचं मायक्रोन्युट्रिएंटची ग्रेड 1 आणि ग्रेड 2 बनवतो, जी शासन मान्य आहे. नंतर आम्ही एक मुख्य अन्नद्रव्य आहेत नत्र स्फुरद पालाची एक 8-8 अशी आमची ग्रेड बनवली, ती FCOमध्ये ऑलरेडी आलेली आहे.
हं.
त्याचबरोबर आम्ही ह्युमिक ॲसिड पण बनवतो की ज्याचा अतिशय महत्त्वाचा रोल ह्या ऊस उत्पादनामध्ये आहे. याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला जैविक खताचं सांगितलंच, म्हणजे जैविक खते तयार करतो वसंतदादा, नंतर रासायनिक खते बनवतं आणि सेंद्रिय खतं पण बनवतं.
हं. हो.
या पलीकडे जाऊन आम्ही काही स्टिम्युलंट तयार केले वसंत ऊर्जासारखे. माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रातील सर्वच शेतकरी बांधवांना किंवा जेवढे काही आपल्या साखर कारखाने आहेत त्या प्रत्येकाला ही वसंत ऊर्जा नावाचे जे आमचं उत्पादन आहे ते माहीत आहे.
हं.
त्याचा खपही आमचा चांगल्या प्रकारे होतो, तोही त्याचा वापर होतो. तर अशा प्रकारचे विविध प्रकारचे उत्पादनं हे वसंतदादा युनिटमध्ये तयार होतात.
तुमचा काय अनुभव आहे ज्या शेतकरी बांधवांनी एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन पद्धतीचा अवलंब केला आहे त्यांच्या जमिनीची सुपीकता जी आहे ती कशा प्रकारे अबाधित राहिलेली आहे?
मी तुम्हाला या ठिकाणी एक उदाहरण देईल की दत्तशेळूच कारखाना आहे, तिथं त्यांनी एक उत्तम प्रकारे त्यांच्या क्षारपड जमिनी होत्या, त्या क्षारपड जमिनी सुधारण्यासाठी त्यांनी भूमिगत निचरा प्रणाली केली.
हं.
ते करत असताना त्यांनी जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी जी यंत्रणा असते किंवा जी कार्यप्रणाली असते ती त्यांनी अवलंबली.
हां.
त्यात महत्त्वाचं म्हणजे पाचट व्यवस्थापन. ऊस तुटून खोडा व्यवस्थापन होतं, खोडा होतो. साधारण एका हेक्टर क्षेत्रामध्ये आपल्याला 8 टन पाचट मिळतं आणि त्याच्यामध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण हे 80% असतं.
बरं.
तेच अगदी सोपी गोष्ट आहे. साधारण एका हेक्टरमध्ये जे 8 टन पाचट आपल्याला मिळतं ते कुजवण्यासाठी तुम्ही 10 किलो पाचट कुजवणारे जीवाणू आमच्या वसंतदादामध्ये पण मिळतात, ते टाकायचे, 100 किलो सिंगल सुपर फॉस्फेट टाकायचं आणि 80 किलो युरिया टाकायची.
हं. हं.
2.5 महिन्यामध्ये तुमचं 80% सेंद्रिय कर्ब असलेला 8 टन पाचट हे जमिनीमध्ये सेंद्रिय स्वरूपात जातं आणि त्याचा सेंद्रिय कर्ब वाढतो. आणि तो वाढल्यामुळे माझ्या माहितीप्रमाणे जिथं 20 टन उत्पादन होतं एकरी ते 50 टनावरती गेले 3 वर्षामध्ये.
वा.
फक्त एक गोष्ट केली त्यांनी.
हं.
मग हे करत असताना जर त्यांनी एकात्मिक पद्धतीने अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं की सेंद्रिय खते, रासायनिक खते, जैविक खते. मी आता सांगितलं 30-35% सेंद्रिय खते, 35-40% रासायनिक खते आणि 20 ते 25% जैविक खते असा त्यांनी वापर केला. तर मी जिथे जिथे पाहिलं तर तिथे त्यांचा सगळ्यांचा सेंद्रिय कर्ब हा 0.8च्या आणि 1च्या मध्ये आहे. म्हणजे ही खूप मोठी शेतकऱ्यांच्या दृष्टीने अचिव्हमेंट आहे किंवा ही त्यांची उपलब्धी आहे ती.
हो.
त्याच्यामुळं काय झालं की जमिनीचं आरोग्य अबाधित राहिलं, पिकाची उत्पादन शाश्वत झाली आणि त्यांचा साखर उताराही वाढला. त्यामुळे कारखान्याचा फायदा झाला, कारखान्याचा फायदा झाला, पर्यायाने शेतकऱ्याला त्याचा फायदा झाला.
शेतकऱ्यांचा सुद्धा झाला. कार्यक्रमाच्या सरतेशेवटी आपण शेतकरी बंधू भगिनींना, ऊस बागायतदारांना काय संदेश द्याल?
जे जमिनीतून उगवतं, जे आपल्या कामाचं आहे ते तुम्ही काढून घ्या, जे आपल्या कामाचं नाही ते परत जमिनीमध्ये रिसायकल करा की जेणेकरून जमिनीचं आरोग्य अबाधित राहील.
बर.
उदाहरणार्थ आपण पूर्वी असं म्हणतो होतो की तण खाई धन, आता ती म्हण उलटी झालेली, तण देई धन. जो शेतकरी त्याच्या शेतात तण शेतातच गाडेल त्याचा सेंद्रिय कर्ब वाढेल. ऊसाचं आलेलं पाचट न जाळता ते तिथंच कुजवेल, तिथंच त्याचं सेंद्रिय स्वरूपात रूपांतर करेल. त्या शेतकऱ्याची ऊस शेती पुढं भविष्यामध्ये चालेल, अन्यथा ती चालणार नाही. तर माझं सर्व शेतकरी बांधवांना या वसंतदादाच्या इन्स्टिट्यूटमार्फत संदेश असा राहील की तुम्ही तुमच्या शेतामधला सेंद्रिय कर्ब वाढण्यासाठीची जी निविष्ठा असतील, मग त्या वसंतदादाच्या असतील किंवा कृषी विद्यापीठांच्या असतील, त्या निविष्ठांचा निश्चित वापर करा.
विद्यापीठाचे असतील.
त्या तुम्हाला अगदी रास्त स्वरूपात चांगल्या प्रतीच्या मिळतात, त्याचा वापर करा आणि आपली जमिनीचं आरोग्य अबाधित ठेवून पिकाची उत्पादन शाश्वत करा.
शेतकरी बंधू आणि भगिनींनो, तुमच्या लक्षात आलं असेल, ऊस पिकाची लागवड करताना जास्तीत जास्त एकरी उत्पादन मिळवण्याचं आव्हान एका बाजूला असताना जमिनीमधील कर्बाचं प्रमाण वाढवणं हे सुद्धा आव्हान शेतकरी बांधवांपुढे उभं आहे. आणि हे कर्बाचं प्रमाण आपल्याला वाढवायचं असेल तर त्यासाठी आज सरांनी कार्यक्रमात सांगितलेल्या एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन पद्धतीचा अवलंब करणं हे अत्यंत काळाची गरज बनली आहे. तरच आपण ऊस शेतीमधून जास्तीत जास्त एकरी उत्पादन घेऊ शकू. प्राध्यापक डॉक्टर कडलग सर, आज तुम्ही या ठिकाणी आलात आणि शेतकरी बंधू भगिनींना अतिशय सविस्तर माहिती या विषयाला अनुसरून दिली, त्याबद्दल Pune दूरदर्शनच्या वतीने मी खरोखर आपले मनापासून आभार मानतो. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.